नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाकटीचा रस्सा आगरी पद्धतीने. हे बघू शकता, मी इथे वाकट्या घेतलेल्या आहेत, त्या साफ करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. यांच्या दोन्ही साईडचे मी काटे वगैरे काढून घेतलेले आहेत. तर आता इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण वाकट्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. आता आपल्या वाकट्या मी इथे पाण्यामध्ये घालते. मी इथे वांगी देखील घेतलेली आहे, कारण वाकट्यामध्ये वांगी खूप छान लागतात. ही वांगी आपण नंतर कापायची आहेत, कारण वांगी लगेच काली पडतात, त्याच्यामुळे आपण वांगी नंतर कापायची आहेत. आता इथे मी तेल घेतलं आहे 2 पली आणि इंडक्शन आपले चालू केलेले आहे. तेल थोडं गरम होऊन देऊया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये मिरची घेतलेली आहे, मिरची घालते. त्याच्यानंतर आपण कांदा घालणार आहोत. मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, कांदा घालत आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की याच्यामध्ये मी लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या घालत आहे. हे देखील व्यवस्थित आता सर्व आपण परतून घ्यायचं आहे. कांदा परतला की याच्यामध्ये आपण हळद घालायची आहे 1 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, तसाच लाल तिखट घालायचं आहे. हे माझे छोटे चम्मच आहेत, 2 ते 3 चम्मच घालायचं आहे, कारण थोडासा तिखटच आपली वाकटीचा रस्सा मस्त लागतो. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये वाकटी घालायच्या आहेत. आपल्या वाकट्या मस्त अशा मी इथे धुवून घेतलेल्या आहेत, या वाकट्या घालायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण वांग्या घालायचं आहे. वांगी मी आता कापून घेतलेली आहेत. पहिले का नाही कापली, कारण ती लगेच काली होतात, म्हणून मी पहिला वांगी कापलेली नाही आहेत. आता याच्यामध्ये मी वांगी घालते आणि आता आपण याला एक उकळी येऊन देऊया.
आपल्या वाकटीला आता उकली आलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो असा कापून घेतलेला आहे, हा घालत आहे. तसंच इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी चिंच आहे, जास्त नाही आहे, पण चिंच किंवा कोकम तुम्ही याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे याच्यामध्ये घालत आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपण 1 चम्मच मी एवढं मीठ घालत आहे. आता याला 5 मिनटं आपण व्यवस्थित असं शिजून द्यायचं आहे. आता आपल्या वाकट्या व्यवस्थित तयार आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि याला फक्त 2 मिनटं असेच उकली येऊन द्यायचे आहे. याच्यानंतर आपण बंद करून गरमागरम सर्व करायचे आहेत. तयार आहे वाकटीचा रस्सा. तो पण आगरी पद्धतीने आणि झणझणीत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती.